नमस्कार, सर्व गणेश भक्तांना सविनय नमस्कार. मी शशिकांत खानविलकर, फणीवादक, अभिनेता, गायक आणि सूत्रसंचालक आणि त्याचबरोबर Guinness Book of World Record holder आणि Limca Book of Record holder. मंडळी, यावर्षी गण गणपती येत आहेत सत्तावीस ऑगस्टला आणि हा गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वच जय्यत तयारीमध्ये आहेत. प्रत्येकाच्या मनामध्ये वेगवेगळ्या संकल्पना असतीलच की आपला गणपती कसा असावा, मूर्ती कशी असावी, त्याची सजावट कशी असावी आणि यामध्ये बालगोपाळापासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळे त्यामध्ये गुंतून गेलेले असतात, अगदी बिझी असतात. एवढ्या दरम्यान म्हणजे हा जो उत्सव सुरू होतो त्या दरम्यान वेगवेगळ्या स्पर्धा घेतल्या जातात, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा घेतात आणि त्यातून बक्षिसं मिळतात. आता यामध्ये कसं असतं की उत्कृष्ट मूर्ती, उत्कृष्ट सजावट, पर्यावरणपूरक अशा काही त्याच्यामध्ये संदेश दिले का, हे सुद्धा त्याच्यात बघितलं जातं. आपल्याकडे डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे दरवर्षी स्पर्धा घेतली जाते. अर्थात गेली दोन वर्ष ते घेतच आहेत आणि हे ह्या वर्षी ह्या चॅनलचं तिसरं वर्ष. आजपर्यंत दोन वर्ष ऑफलाईन पद्धतीने स्पर्धा घेतली गेली, म्हणजे परीक्षक तिथे जातात, ती स्व बघतात, मूर्ती बघतात, सजावट बघतात आणि त्यातून काय वेगळं जे मिळेल त्याला मार्क देऊन ते लोक बक्षिसं देतात. यावर्षी थोडंसं वेगळं आहे, म्हणजे ही स्पर्धा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घेतली जाणार आहे. म्हणजे अर्थातच याला कुठला चार्जेस वगैरे नाही आहे, काही नाही, अगदी निशुल्क आहे. पण समाजामध्ये काहीतरी नवीन संदेश जावा, तरुणाईला काहीतरी नवीन संदेश जावा या दृष्टीने एक समाजसेवेचा हेतू लक्षात घेऊन डिजिटल मुंबई चॅनल वार्ता चॅनलतर्फे ही स्पर्धा घेतली जाते. अर्थात हा चॅनल यूट्यूबवर आहे, त्यामुळे जगभरामध्ये आपला गणपती दिसणार आहे. तर सर्वांनी अगदी मनापासून ही सजावट करा, छानपैकी समाजाला चांगला संदेश द्या आणि यातून जे परीक्षक येतील म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने ते करतील. अर्थात परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असतो, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. तर माझा आपणा सर्वांना, सर्व गणेश भक्तांना, सर्व गणेश मंडळांना अगदी आव्हान आहे की आपण अगदी छानपैकी गणपती सजवा, त्याची सजावट करा, लोकांना चांगला संदेश द्या आणि हा गणेशोत्सव यशस्वी करा. आणि ही स्पर्धा सुद्धा यशस्वी करण्यासाठी आपणा सर्वांचा हातभार लागू द्या. अर्थातच डिजिटल मुंबई वार्ता चॅनलच्या ज्या मुख्य आहेत त्या सहिष्णुता कांबळे आणि त्यांचे सहकारी हे सगळं करत आहेत, तर त्या सगळ्यांना हा तुमचा प्रतिसाद मिळणं आवश्यक आहे. तर तुम्ही सगळ्यांनी हा प्रतिसाद द्या आणि ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी अगदी मनापासून प्रयत्न करा. माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.